मिरजेत आळतेकर हॉल आणि ओटू पार्क येथे तडीपारीचा आदेश मोडून फिरणाऱ्या दोघांच्या शहर पोलिसांनी आवळल्या मुसक्या. मिरज शहर पोलीस ठाण्याच्या गुन्हे प्रकटीकरण शाखेची कारवाई. मिरजेत पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी दोघांना सांगली व कोल्हापूर या दोन जिल्ह्यातून दोन वर्षाच्या कालावधीकरता तडीपार केल्याचा आदेश दिलेला असताना सदरचा तडीपारचा आदेश मोडून फिरणाऱ्या दोघांना मिरजेतील आळतेकर हॉल जवळून सौरभ प्रसाद पोद्दार वय तेवीस, राहणार रमा उद्यान, म्हाडा कॉलनी, मिरज याला आणि रमा उद्यान, ओटू पार्क येथून ओंकार संभाजी साळुंके वय तेवीस, राहणार मंगळवार पेठ, माळी गल्ली, मिरज या दोघांच्या मिरज शहर पोलीस ठाण्याच्या गुन्हे प्रकटीकरण शाखेच्या पोलिसांनी मुसक्या आवळल्या आहेत. सदरची कारवाई उपविभागीय पोलीस अधिकारी प्रणील गिल्डा आणि पोलीस निरीक्षक किरण रासकर यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे प्रकटीकरण शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक अण्णासाहेब गादेकर, हेड कॉन्स्टेबल पृथ्वी कांबळे, दीपक परीट, जाकीर हुसेन काझी, निलेश कदम, राजेश गवडी, स्वप्नील नायकोडे यांनी केली आहे. तर या दोघांच्या विरोधात महाराष्ट्र पोलीस अधिनियम एकशे बेचाळीस प्रमाणे कारवाई करण्यात आली आहे.